एक लोक जे भगवान बुद्धाने लोक ह्या शब्दावर कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधानामध्ये लोकांनाच केंद्रबिंदू ठेवलेलं आहे. तर लोकांना लोक एक लोकांमधील एक व्यक्ती म्हणून मी तर साहजिक आहे, मला काय वाटणार हे तुम्हालाही माहीत आहे. तर त्यामुळे मला सांगण्याच्या ऐवजी तुम्हाला माहीत आहे, परंतु तुमची जरी इच्छाच असेल तर बॅलेट पेपर हे केव्हाही चांगले आहेत आणि आधी बॅलेट पेपरच चालायचे. परंतु मी ह्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये फार कमी आहे, कारण मी आधीच सांगितलं की मी सर्वप्रथम हाऊसवाईफ आहे. येणाऱ्या जाणाऱ्याचं साहेबांना म्हणजे साहेबांची मान उंच राहील किंवा साहेबांना आनंद वाटेल असं येणाऱ्या जाणाऱ्याची आयुष्यभर सेवा केली. आणि म्हणूनच पुष्कळदा ते वसंतराव नाईक म्हणायचे सुद्धा, तुझी म्हणजे त्यांचे माय बापलेकासारखे संबंध होते, ते म्हणायचे तुझी बायको कार्यकर्त्यामध्ये एवढी फेमस आहे की कार्यकर्ता जेवून तर जातोच, परंतु तुझ्या बायकोला.